कृष्णनगर तांडा येथील शौचालयाला गेलेल्या मुलीचा कॅनॉलमध्ये पडून मृत्यू. पुसद शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या कृष्णनगर येथे शौचालयाला गेलेल्या एका मुलीचा कॅनॉलमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अद्यापपर्यंत मृत्यू झालेल्या मुलीचे नाव समोर येऊ शकले नाही. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या कृष्णनगर तांडा येथील रहिवाशी दोन चिमुकल्या बहिणी, यामध्ये मोठी मुलगी वर्ग चौथीमध्ये शिकत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या दोघी बहिणी शौचालयासाठी श्री जगदंबा माता मंदिराच्या बाजूला असलेल्या कॅनॉलच्या ठिकाणी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास गेल्या. त्या ठिकाणी वर्ग चौथीमध्ये शिकत असलेल्या मुलीने झाडाच्या फांदीला लटकण्याचा प्रयत्न केला असता झाडाची फांदी तुटली व वर्ग चौथीमध्ये शिकत असलेली चिमुकली त्या कॅनॉलमध्ये पडली, अशी प्राथमिक माहिती कृष्णनगर येथील उपस्थित लोकांमार्फत मिळाली आहे. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना व कुटुंबियांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून कॅनॉलमध्ये पडलेल्या चिमुकलीला बाहेर काढले व तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेले, परंतु तोपर्यंत खूप वेळ झाला होता. डॉक्टरांनी चिमुकलीला तपासले असता चिमुकली मरण पावले असल्याचे सांगितले. ही माहिती घरच्यांना कळताच सर्वांनी एकच ठाव फोडला. या घटनेबाबत पोलीस स्टेशन येथे माहिती गेली आहे किंवा नाही याबाबत माहिती अस्पष्ट आहे. घटनेचे सविस्तर वृत्त लवकरच प्रसारित करण्यात येईल.